नमस्कार, मी Pratiksha Kamble, News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातमी.
वारकऱ्यांचे उपोषण पोलिसांकडून उधळवून लावण्याचा नावीन्यपूर्ण पराक्रम. कराड तहसील कार्यालयासमोर वारकरी संप्रदाय मंडळींचे विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू होते. शासकीय नियमांचे पालन करीत उपोषण करण्यापूर्वी माननीय तहसीलदार तथा शहर तथा ग्रामीण पोलीस कराड यांना उपोषणाचे लेखी निवेदन देऊन परवानगी घेऊन शांत रीतीने उपोषण सुरू असताना कराड शहर पोलिसांकडून वारकऱ्यांना अपमानास्पद वागणूक देत उपोषणकर्त्यांना ताब्यात घेत उपोषण मोडीत काढण्यात आले. हा न्याय आहे की अन्याय हे जनतेने पाहावे. वारकऱ्यांची एकच मागणी होती की ती म्हणजे श्री जयराम स्वामी महाराज पालखी सोहळा, श्री मच्छिंद्रनाथ पालखी सोहळा, श्री गाडगेनाथ महाराज पालखी सोहळा, श्री शेखोबादादा पालखी सोहळा व सद्यस्थितीत नवीन श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी सोहळा, श्री सेवागिरी पालखी सोहळा, श्री संत सखू पालखी सोहळा या पालखी सोहळ्यांना मानाच्या पालखी सोहळ्याच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीकरिता हे उपोषण ठराविक मान्यवर संत भक्ताच्या वतीने करीत होते. त्यांची मागणी शासकीय नियमास अनुसरून होती व आहे हे स्पष्टच असताना कोणत्याही गोष्टीचा विचार न करता लोकशाहीला काळीमा फासणारे कृत्य कराड शहर पोलिसांकडून केल्याचे दिसून आल्याने संपूर्ण कराड तालुका तसेच वाळवा तालुका सांप्रदायिक मंडळीकडून याचा जाहीर निषेध व्यक्त करून जसे पोलीस सांगतील तसे ऐकून घेत वारकरी मंडळी आपल्या घरी परतले. कारण लीन होऊन देवाची भक्ती करणारे भक्तगण मानासाठी झटत नव्हते व नाहीत. त्याचे कारण म्हणजे प्रत्येक वर्षी आषाढी वारीसाठी जाणाऱ्या भक्तास तथा पालखी सोहळ्यास शासकीय नियमानुसार सोय व्हावी यासाठी आज कराड तहसील कार्यालयासमोर उभ्या पावसात उपोषण सुरू असताना पोलिसांकडून मिळालेली अपमानास्पद वागणूक ही भारतीय संविधानाला सुद्धा लाजवणारी नसेल काय, हा प्रश्न उभा राहतोय. या बातमीचा आढावा घेतलाय मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर यांनी.
ताई प्लीज प्लीज सांगतोय, प्लीज सांगतोय, कृपया म्हणून सांगतोय तुम्हाला मी, कृपया म्हणून सांगतोय.
पत्रव्यवहार केला साहेब. साहेब, मी पत्रव्यवहार केलेला आहे सगळ्या. मी असं नाही की कुणाला जायला दिली की दिली की नाही नाही, मी तिथं रस्ते बसतो.
चला चला
तुमच्याच नाही ना डिपार्टमेंटची जागा आहे सरकारच्या.
चला चला. नाही, ऐका सांगतोय, ऐका सांगतोय, त्याची परमिशन घ्यावं नाही.
रस्ते बसतो.
रोडवर तुम्हाला कुठं बसता येणार नाही. चला.
मग तुम्ही इथं बसू नका, तिथं बसू नका, मागणी मान्य करू नका.
नाही नाही, नाहीच बसता येणार तुम्हाला.
आम्ही काय पाकिस्तानमध्ये आहे काय?
तुम्ही मला सांगू नका, मला बघा, मला मला यायला लावू नका तिथं.
भांडणार का साहेब मला?
ऐका सांगतोय,
नाही नाही, मी काय वाद केला का साहेब? मी काय वाईट बोललो मला सांगा.
सांगितलं तुम्हाला मी, तुम्हाला सांगितलं ना, सांगितलं ना तुम्हाला.
अहो, उद्या काय एखाद्याचं काय आलं का? एखादं पत्र आलं का? काय आलं? तुम्ही काय देतो तुम्हाला? नाही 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 नाही, नाही,
ऐका, होय माऊली, माऊली ऐका सांगतोय, होय ऐका, ऐका सांगतोय.
तुम्हाला चालत होतं साहेब.
नाही माऊली ऐका.
एक मिनिट साहेब, तुम्ही बघा, आमच्या जिल्ह्याच्या भावना आम्ही नाही पोहोचतोय का? तर कोण करणार? आमच्या जिल्ह्याच्या भावना आहेत साहेब, मला लागतंय.
ए बसा, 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 बसा गाडीत, बसा बसा
जिल्ह्याच्या भावना आम्ही
बसा बसा.
बसतो साहेब मी.
चला पोलीस स्टेशन.